राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाचे राज्यस्तरीय शिबिर शिर्डी येथे आयोजित करण्यात आले होते. या शिबिराचा समारोप वीस जानेवारी रोजी शिर्डी येथे संपन्न झाला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार, कार्याध्यक्ष प्रफुल्लजी पटेल, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे, खासदार सुनेत्राताई पवार व महाराष्ट्र राज्याचे मंत्री तथा प्रदेश पदाधिकारी व आमदार, माजी आमदार यांच्यासोबत महानगर अध्यक्ष व जिल्हाध्यक्ष या कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळी प्रफुल्लजी पटेल व सुनीलजी तटकरे यांची सुनियोजित भाषणे झाली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे समारोपीय अध्यक्षीय भाषण झाले. यावेळी त्यांनी विरोधी पक्ष सत्तेत येण्यासाठी सर्व तयारीनिशी बसून होता व सर्व खातेवाटप सुद्धा करून बसले होते. फक्त मुख्यमंत्री त्यांचा कोण होईल यावर मंथन सुरू होते, असे अजितदादा पवार यांनी आपल्या शैलीत सांगितले व लाडक्या बहिणींचे पैसे सव्वीस जानेवारीच्या आत हे त्यांच्या अकाउंटमध्ये येतील असे अजितदादा बोलले.
ते त्यांनी स्वप्नच बघितलेली होती. अहो, तुम्हाला माहिती नाही, आम्ही आदल्या दिवशी बसलो असताना टीव्हीला बघायचो, यांनी खातेवाटप केलेलं होतं, फक्त मन मुख्यमंत्री कोण करायचं ते चाललेलं होतं. ज्या खऱ्या अर्थाने माझ्या माय माऊलींच्या पर्यंत पोचायला पाहिजे होती, माझ्या गरीब महिलेच्या करता माय माऊली करता पोचायला पाहिजे होती, ते पोचण्याचं काम माझ्या महिला बालविकास खात्याने केलेलं आहे. आत्ताही काही जण म्हणत होते जरा जानेवारीमध्ये थोडंसं आम्ही माहिती घेत होतो, परंतु परवाच तीन हजार सातशे कोटीचा चेक हा महिला बालविकासला दिलेला आहे. सव्वीस तारखेच्या आत या महिलांना त्यांच्या त्यांच्या डीबीटीला पैसे येतील ही पण खात्री मी आपल्याला या निमित्तानं सगळ्यांना देऊ इच्छितो.